बोलणारे नाहीत म्हणून मी बोलतोय.
काय झाले आज तुमच्या आझाद मैदानावर मोर्चा आहे, काय सांग?
माझं भाषण झालेलं आहे, पण कार्यकर्ते बोलणारे नाही तर म्हणून मी परत बोलतोय.
आज आझाद मैदानामध्ये बाळासाहेब सुतार यांच्या नेतृत्वात विश्वकर्मा समाजाचा म्हणजे 12 बलुतेदारांचा एक हक्कांच्यासाठी इथे एक आंदोलनाचा लढा उभा केलेला जात आहे.
कारण आपल्याला ऐकू येतंय ना? लास्टपर्यंत येतंय ना?
सन्माननीय हरिभाऊ राठोड साहेबांनी मागच्या काही वर्षांपासून कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला हे महाराष्ट्रातल्या लोकांच्या चर्चेसाठी ठेवलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्याची एक तळमळ खरी आहे की जो 12 बलुतेदार घटक आहे ओबीसी आरक्षणामधला, ह्या घटकाला आजपर्यंत पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये स्थान मिळालेलं नाही.
आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे बाबासाहेबांनी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण आपण शिकलं पाहिजे आणि शिकल्याच्या नंतर संघटित व्हायला काही वेळ लागत नाही आणि संघटित झाल्याशिवाय आपल्याला संघर्ष करता येत नाही.
ग्रामपंचायतमध्ये सरपंच ह्या समाज समुदायातनं केलेले नाहीत.
कारण आपले साहेब शिकले
केवळ भाषणांमध्ये मोठ्या नेत्यांच्या भाषणासाठी सुतार लागतो, लोहार लागतो, कुंभार लागतो, एका नाव्याचं दुकान मोडलं म्हणतात, पण नाव्याला कधीही जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला गेला नाही.
आणि त्यांनी संघटन केले आहे. फक्त आपल्याला साहेबाच्या पाठीमागे राहायचं. ऐका ध्यान लावून, पब्लिक आपल्या समोर बी आता बसलेली आहे, महिला मंडळी बसलेली आहे.
हे वास्तव महाराष्ट्राच्या समोर आहे. आणि म्हणून आमदारकी असेल, खासदारकी असेल, ही सुद्धा संख्येच्या प्रमाणात दिलं चाललंय.
कारण माझं लक्ष सर्व महिला मंडळाकडे पण आहे, पुरुष मंडळी आपल्या मोर्चामध्ये कमी दिसत आहे.
आणि माधवराव जो काही पॅटर्न आलाय त्या पॅटर्नला मान्यता 12 बलुतेदार घटकाची असू शकत नाही.
कारण दुसरे आपल्या घरच्या मंडळीला, पोराला, तरुण मंडळीला घेऊन या कारण साहेब आता गप्प बसणार नाही.
म्हणून आज ही सगळे इथं एकत्र जमलेले आहेत. आणि माझं छगनराव भुजबळ साहेबांना आव्हान आहे, तुम्ही तुमच्या अख्ख्या जिंदगीमध्ये एक तरी GR 12 बलुतेदारांसाठी, भटक्यांसाठी काढलाय का हे तुम्ही दाखवा. पण आम्ही हरिभाऊ राठोडांना माहिती आहे, बाळासाहेबांना माहिती आहे, मी जरी मराठा समाजातला असलो तरी यांच्या मागणीला पाठिंबा आहेच.
साहेबांनी सर्वांकडे कागदपत्र दिलेले, मंत्री मंडळामध्ये दिलेले, कलेक्टरला दिलेले आहेत, जिथे जिथे साहेबाची गरज आहे तिथे तिथे साहेबांनी सर्व काही केलेले.
पण विविध महामंडळ करून घेण्यामध्ये सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि महामंडळाची स्थापना सुद्धा झालेली आहे.
भक्ती आणि पक्ती, पब्लिक किती गरज आहे.
हरिभाऊ आणि सगळे 12 बलुतेदार घटकाचे नेते त्या परिस्थितीत उपस्थित होते.
तुम्ही महिला मंडळच नाही तर पुरुष बी दिसले पाहिजे आणि तरुण मुलं पण दिसले पाहिजे.
म्हणून माझं भुजबळ साहेबांना आव्हान आहे, आझाद मैदानाला तुम्ही या, यांच्या आंदोलनात येऊन तुम्ही बसा आणि ह्या समाजाची मागणी तुम्ही समजून घ्या, तर आणि तरच तुम्ही ओबीसीचे नेते व्हाल.
कारण तरुण मुलांना सरकार घाबरत नाही.
नाहीतर हरिभाऊ राठोड म्हणतात तसं भुजबळ हे ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत.
तरुण मुलाला सरकार घाबरत नाही. आमच्यासारखे म्हातारे माणसाला घाबरत नाही.
माधवराव ह्या 5 जातीच्या व्यतिरिक्त ओबीसी नाहीच का, असा प्रश्न आता त्यांनी स्वतःलाही विचारावा.
म्हणजे तुम्हाला काय, पण असं नाहीये.
आणि म्हणून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आव्हान करतो, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांना आव्हान करतो की महाराष्ट्रामधला आरक्षणाचा जर तिढा सोडवायचा असेल तर ह्या सब कॅटेगरायझेशनच्या फॉर्म्युल्यावर विचार करणं आवश्यक आहे.
आमचे शब्द तुम्ही आपल्या धरायचे आणि आपल्या मुलाला बी शाळा शिकवायची आणि शाळा शिकवल्याच्या नंतर घर तर काय खुर्ची पण भेटणार आहे. आपण आता मतदान येणारच आहे,
मराठा, कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार, माळी असे जे काही सधन आणि संख्येनं जास्त असलेले समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी वेगळं आरक्षण आणि 12 बलुतेदारांसाठी 4% वेगळं आरक्षण ही मागणी आहे, ही रास्त वाटते.
बरंच काही मंडळी येणार आहे. आपली एवढीच मागणी आहे, आम्हाला घर भेटला पाहिजे. आमची काही मागणी नाही, आम्हाला घर द्या. घर देणार का? ऐकू येतंय ना? आमचे साहेब काय कमी नाहीये. साहेबाच्या पाठीमागे आपल्याला घर भेटणार आहे.
त्याशिवाय मराठ्यांचे आरक्षण सुटू शकत नाही, बारा
तुम्ही मंत्रालयाकडून भेट केले की काय?
साहेबाला पब्लिकीची गरज आहे.
भेट
सन्माननीय मुख्यमंत्र्यांना बाळासाहेब सुतार यांनी, पांचाळ यांनी हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
पब्लिक असली तर साहेब बांधणार सरकारला. पब्लिकच नसले साहेब काय करणार?
हरिभाऊ राठोड सुद्धा आज भेटतील, आम्ही सुद्धा भेटू आणि ह्या 12 बलुतेदार घटकांचं जी काही मागणी आहे ती सरकारपर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करू.
साहेबाला काय वाटतं का घर पाहिजे का? तुम्हाला घर पाहिजे ना, आपल्याला घर पाहिजे, आपल्या मुलाबाळाला घर पाहिजे.
पण जर महाराष्ट्राला जेनझी प्रमाणे नेपाळसारखी, बांगलादेशासारखी आणि अशा स्थितीसारखी जर स्थिती येऊ द्यायची नसेल तर आरक्षणाचा प्रश्न सोडवावा लागणार आहे आणि तो सब कॅटेगरायझेशन हा त्याला पर्याय असू शकतो.
घर भेटलं म्हणजे आपली प्रगती होणार. आपल्याला घरच नाही तर पण प्रगती कशी होणार? त्याच्यामुळे मी खूप काही बोलणार आहे, पण हे मोर्चे आहे,
हे आंदोलन किती दिवस आहे तुमचं?
हे आंदोलन लाक्षणिक आंदोलन आहे. आज ह्या आंदोलनाची सुरुवात आहे.
भाषण नाही आहे. मोर्चामध्ये कसं आहे की मोर्चामध्ये काही मोठंच बोलावं लागतं आणि कारण आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे.
येणाऱ्या काळामध्ये 12 बलुतेदार घटक 1 लाखाचा मोर्चा सुद्धा करणार आहेत आणि एक जिल्ह्या जिल्ह्यात त्यांचं आंदोलन होणार आहे आणि त्यामध्ये सकल मराठा समाजाचा ह्या समाज बांधवांना सक्रिय पाठिंबा असेल, असा शब्द योगेश केदार, ॲडव्होकेट योगेश केदार सकल मराठा समाजाच्या वतीने देत आहे.
आपली मेन मागणी काय आहे की घर आपल्याला भेटलं पाहिजे आणि त्या जागेसाठी काय प्रयत्न करीत आहे.
धन्यवाद.
जागा.